नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN आपले मनपूर्वक स्वागत. टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत क्षयरोग नियंत्रण आरोग्य विभागामार्फत टीबी मुक्त नायगाव करणार सरपंच अविनाश राठोड यांचा संकल्प. नागपूर क्षयरोग नियंत्रण टीमचा नायगाव येथील अभिनव उपक्रम, दोनशे तीसच्या वर रुग्णांची के- केली एक्सरे तपासणी. मंठा तालुक्यातील टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत नागपूर क्षयरोग नियंत्रण विभागामार्फत टीबी मुक्त अभियान महाराष्ट्रभर चालू आहे. तालुक्यातील नायगाव येथे नागपूर क्षयरोग नियंत्रण विभाग आणि प्राथमिक उपकेंद्र दहिफळ खंदारे आरोग्य विभागामार्फत एक्सरे तपासणी आणि औ औषधोपचार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच चंद्रकला सूर्यवंशी, पोलीस पाटील नारायण फुफाटे, सरपंच अविनाश पाटील अविनाश राठोड, उपसरपंच नामदेव फुफाटे, ग्रामसेवक राहुल सूर्यवंशी, बाबासाहेब गवळी यांच्या अनुषंगाने रिबीन कापून ज्येष्ठ नागरिक खुशाल राठोड यांच्या हस्ते नारळ फोडून आणि गजानन महाराज की जय घोषणेने करण्यात आले. या अभि अभिना अभियानाप्रसंगी सरपंच अविनाश राठोड बोलताना म्हणाले की टीबीमुक्त भारत अभियान क्षयरोग नियंत्रण आरोग्य विभागामार्फत संपूर्ण नायगाव हे टीबीमुक्त करणार असून या शिबिरामार्फत ज्या रुग्णांची तपासणी केली यामध्ये प्राथमिक लक्षणे आढळली आहे त्यांच्यावर त्वरित आरोग्य उपचार, आरोग्य प्राथमिक उपचार व पक्का इलाज दहिफळ खंदारे आरोग्य विभागाच्या मार्फत कर्मचाऱ्यांच्या मदतीने आणि यावेळी कर्मचारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.